आष्टी तालुक्यात मागील काही दिवसापासून पडत असलेल्या जोरदार पावसामुळे नदी, नाले, ओढे खळखळून पुराने वाहत आहेत. शेती अक्षरशः वाहून चालली आहे. आपण बघू शकता की बळेवाडी परिसरात आहे आणि शेतामधून पाणी अशा पद्धतीने वाहत आहे. बघू शकता आपण, शेतातून अशा पद्धतीने पाणी होत आहे ओढ्यासारखं. आणि या परिसरातला वास्तव आपण बघू शकता की शेतीच्या बाजूला पूर्णपणे शेतात पाणी साचलेले आहे. मकाचं पीक आहे आणि या शेतामध्ये पूर्ण अशा पद्धतीने शेतातून पाणी वाहत असल्याचं हे वास्तव दृश्य आपल्या आल्यानंतर इथं पाहायला मिळत आहे. आष्टी तालुक्यातल्या बळेवाडी परिसरात सध्या आपण आहोत आणि या शेतामध्ये आपण उभा आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने पाण्याची अवस्था आहे. शेतामध्ये, ऊसामध्ये, वेगवेगळ्या पिकांमध्ये हे संपूर्ण पाणी शिरून अशा पद्धतीने वाहत आहे. आष्टी तालुक्यात यंदा भयानक असा ओला दुष्काळ पडल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. 50 ते 60 वर्षानंतर प्रथमच असा पाऊस आष्टी तालुक्यातल्या ठिकठिकाणच्या गावामध्ये पडल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड. आष्टी तालुक्यातील पारगाव ग्रामपंचायत अंतर्गत बळेवाडी गावामध्ये सध्या मी आहे. 2000 साली साठवण तलाव करण्यात आला होता. याच परिसरामध्ये मी आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता की असं पाणी पूर या परिसरात तलवार नदीला पाणी आल्यानंतर पूर परिस्थिती निर्माण होती आणि घरांच्या परिसरामध्ये असं पाणी जात आहे. आपण बघू शकतो की घर पाण्याचा वेढा या घराला पडलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून इथले ग्रामस्थ 13 घरांचं स्थलांतरित करावा यासाठी पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांना अजून काही मोबदला भेटला नाही. आणि आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलूया की काय तुमची अडचण आहे, काय समस्या आहे, काय सांगाल?
या ठिकाणी 2000 साली तलावाचं, साठवण तलावाचं काम पूर्ण झालं आणि त्यानंतर त्या तलावाचं पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून साईडने एक गाईड बंद टाकण्यात आला आणि त्या गाईड बंडाच्या अंतर्गत जे पाणी साठा होतोय त्या पाण्याची कसल्याही प्रकारची शासनाने या ठिकाणी व्यवस्था केलेली नाही. त्यामुळं आमच्या या 13 घरं आहेत, या 13 घराला या पाण्याचा विळखा बसतो आणि शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार आम्ही पाठपुरावा केलेला आहे, अनेक वेळा कागदपत्र दाखल केले, फार मंत्रालयापर्यंत गेलो, पण कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शासनाने दखल घेतलेली नाही. तर आज आता जर पाणी साठा, आज बी रात्री घरात पाणी शिरायला लागलं होतं, परंतु परत नंतर पावसाचा जोर कमी झाला. पण आज जर पाऊस झाला तर आज या ठिकाणी आमची राहण्याची सुद्धा बिकट अवस्था निर्माण झालेली आहे. आम्ही सकाळी कृष्णा खोरे विकास महामंडळाला संपर्क केला तर ते अधिकारी म्हणले की बाबा आम्ही हा तलाव पाटबंधारेकडे वर्ग करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे संपर्क करा. परंतु आम्ही आज 15 वर्षापासून कृष्णा खोऱ्याकडेच जातो, ते रिवाईज एस्टिमेट करते, पाठवते, चालू आहे म्हणते, कुठं नाशिकला गेलं, पुण्याला गेलं, मुंबईला गेलं असं सांगतात आणि उडवाउडीचे उत्तर भेटून काही कसल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेण्यात आलेली नाही.
नाही, आतापर्यंत तुमच्याकडे कोण अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक वगैरे काय कोणी आले का नाही?
आणि आमच्याकडे फक्त आता या ठिकाणी कुठलाही अधिकारी आला नाही, फक्त तलाठी या ठिकाणी आले होते. पण त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही वरिष्ठांना बोलून तलावाचं पाणी म्हणले घरात गेलेलं नाही, आतमध्ये शिरलं नाही. फक्त आम्हाला जर आत शिरलं पाणी तरच आदेश येतो आम्हाला की त्याचे पंचनामे करावं. त्याच्यामुळं दारात आले परंतु ते म्हणले आत गेलं नाही, उंबऱ्याच्या आतमध्ये पाणी गेलं नाही. त्यामुळं ज्यावेळेस आतमध्ये जाईल त्यावेळेस आम्ही पंचनामा करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु म्हणले की बाबा वरिष्ठांना बोलून मी सांगेन तुम्हाला काय आहे ते.
अशा पद्धतीने अवस्था आहे. प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी सांगतात की घरात पाणी गेल्यानंतर पाठपुरावा करू, दारात पाणी पण घरात अजून गेलं नाही. काय सांगाल, काय अवस्था आहे, काय तुमची मागणी?
आमचा 13 घरांची मागणी 2007-8 पासून 13 घरांची मागणी. तसं आम्ही इथून पाठीमागं उपोषण देखील केलेलं आहे आणि त्या उपोषणात आम्हाला लिहून दिले की तुमचं हे प्रश्न मार्गी लावू असं परिपत्रक बी आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. आणि सध्या काय अजून काय ते वारंवार नुसतं पत्रव्यवहार करतात. पत्र बी तसे आमच्याकडं आहेत बी आणि पत्र असून फक्त तुमचे का हे मार्गी लावू एवढंच आश्वासन वेळोवेळी देतात आणि पण त्याचं काय समजा मार्गी लागत नाही.
आता काय मागणी तुमची?
आता आमची अशी मागणी आहे की आमचे हे 13 घरांचं मावेजा शासनाने देऊन यांना स्थलांतरित करावं अशी आमची मागणी आहे. आणि
अशी या शेतकऱ्याची मागणी आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघितलं तर घराला अक्षरशः पाणी लागलेलं आहे आणि इथले अधिकारी कर्मचारी सांगतायत की घरात पाणी अजून गेलं नाही. घरात पाणी गेल्यानंतर पंचनामे पुढील
भिंत कोसळली, पडलेली भिंत त्या पाण्याच्या कडल्या.
ते संदर्भात पाठपुरावा करू. परंतु आपण बघू शकता की दाराच्या परिसरात हे पाणी येऊन ठेपलेलं आहे. पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अशी अवस्था होती. 13 घरांचा प्रश्न ऐरणीवर येतो. बळेवाडीतला हा प्रश्न आहे. शासनाने तात्काळ याची दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये उपाययोजना करावी अशी ग्रामस्थांची मागणी. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.